अवघी तेरा वर्षाची शाळेत जाणारी मुलगी फक्त नाही म्हटल्यामुळे का मारली गेली? साताऱ्यातील Saspade गावातून समोर आलेली ही घटना संपूर्ण महाराष्ट्रालाच नाही तर देशाला हादरवणारी आहे. मी लक्ष्मीकांत नेमकं काय झालंय हे सॉर्ट आउट करून सांगतोय. शेजारच्याच घरात राहणाऱ्या राहुल यादव या नराधमाने या लहान मुलीवर अत्याचाराचा प्रयत्न केला. मुलीने विरोध देखील केला, स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न देखील केला, पण त्या क्षणी आरोपीने तिच्या डोक्यात वरवंटा घालून तिची हत्या केली. मुलगी दुपारी घरी आली होती. वडिलांकडून चावी घेऊन तिने दार उघडलं. काही वेळेनंतर तिचा भाऊ घरी आला आणि समोर जे दृश्य दिसलं की आपली बहीण रक्ताच्या थारोळ्यात पडलेली आहे. भावाने ताबडतोब वडिलांना सांगितलं आणि कुटुंबीय तिला प्राथमिक आरोग्य केंद्रात आणि नंतर साताऱ्यातील क्रांतिसिंह नाना पाटील जिल्हा रुग्णालयात घेऊन गेले. मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. पोलीस तपासाला लागले आणि अवघ्या सहा तासात आरोपीला ताब्यात देखील घेण्यात आलं. संतप्त गावकऱ्यांनी आरोपीच्या घरावर दगडफेक केली, तोडफोड केली. Saspade गावात तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं आणि मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. लोक म्हणत होते, जर मागच्या वर्षी अशीच घटना झाली होती तर आरोपीला जर अटक झाली असती तर आज ही मुलगी वाचली असती. पोलीस अधिकारी अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर, पोलीस उपअधीक्षक राजीव नवले, एस एल बीचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर आणि बोरगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक डी एस वाळवेकर यांनी आश्वासन दिलंय की हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवला जाईल आणि आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा मिळेल. तणावपूर्ण आणि शोकाकुल वातावरणात मुलीवर अंत्यसंस्कार करण्यात आले. याचबरोबर आरोपी राहुल यादववर आधीच पॉस्कोचा गुन्हा देखील दाखल आहे. वर्षभरापूर्वी एक मुलीचा मृतदेह विहिरीत सापडला होता आणि पोलिसांचा संशय आहे की ती हत्या सुद्धा याच आरोपीने केली असावी. त्या दृष्टीने तपास देखील सुरू आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल तर सॉर्ट आउट बाय लक्ष्मीकांत या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Stay tuned for more updates. भेटूया लवकरच.